मार्गी लावून देतो. कारण तथागत भगवान गौतम बुद्धाने आपल्याला एक संदेश दिलेला आहे शांततेचा. त्याच्यापूर्वी आपण अठ्ठावन्न मोर्चे काढलेले आहेत, शांततेच्या मार्गाने काढले आहेत. कुणालाही आपण दुखवणार नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात आपण जायचं नाही. आपला समाजाचा लढा, आपल्या लेकरांचा लढा अण्णा शिंदे इथून पुढच्या काळामध्ये चालू करणार. जर कोणाची हिंमत असेल तर माझ्या केसाला पण धक्का लावून दाखवा, त्याच्यानंतर होणाऱ्या परिणामाला तुम्ही जबाबदार राहा. येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाचं काम करत असताना एक आरक्षण समुदाय समिती म्हणून आपण स्थापन करणार आहोत. ज्या मराठा समाजाच्या संघटना आहेत त्या महाराष्ट्रातल्या भरपूर आहेत, तुमच्या आधी पण संघटना करत होत्या काम, असं काही नाही, भरपूर आहेत. त्या सर्व संघटना एकत्र घेऊन मराठा आरक्षण समन्वय समिती चोवीस तासात तयार करण्यात येईल आणि मराठा आरक्षण समन्वय समितीच्या अनुसार त्याच्यामध्ये कुणालाही मला प्रश्न विचारायला अधिकार राहतील. मी मालक नाही, मी समाजाचा मालक होणार नाही, मी समाजाचा सेवक बनूनच काम करणार. येणाऱ्या काळामध्ये समाजाला न्याय देण्यासाठी समाजाचं काम असतं. जे सरकार मायबाप असतं त्यांच्याकडनं जेवढं पदरात पडतं तेवढं घ्या, एक एक टप्पा पूर्ण करा. दादा, तुम्ही मराठवाड्याच्या मराठा आरक्षणासाठी बसलात, परंतु तो विषय तुम्ही बाजूला ठेवला, महाराष्ट्रातला मराठा आरक्षणाचा विषय घेतला, ठीक आहे, घ्या, काय हरकत नाही. परंतु आम्ही तुम्हाला, किशोर चव्हाण तुम्हाला आठवत असत तुमच्या जवळचा माणूस, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला सांगितलं होतं दादा आपली मागणी मराठवाड्याची आहे. कारण खरोखर मित्रांनो आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली थोडी परिस्थिती बरी आहे, कारण मराठवाड्यातला आपला मराठा समाज खूप गरीब आहे. आज तिथे एक माझी ताई आमरण उपोषणाला बसलेली आहे. मराठवाड्याच्या मराठा आरक्षणाच्यासाठी तिथे एक माझी ताई आमरण उपोषणाला बसलेली आहे. त्या ताईला मी फक्त विनंती करतो, ताई तुम्ही दोन दिवस थांबा, फक्त दोन दिवस थांबा. तुमच्या आंदोलनाला पाठबळ देण्यासाठी हा पश्चिम महाराष्ट्रातला भाऊ तुमच्या सोबत येत आहे, तुम्ही काळजी करू नका. पहिला विषय मराठवाड्याचा मिटवला जाईल, मराठा आरक्षणाचा विषय पहिला विषय पहिला विषय मराठवाड्यातला मराठा समाजाचा विषय मिटवला जाईल, त्याचा टप्पा पूर्ण करण्यात येईल. नंतर न पश्चिम महाराष्ट्रातला विषय मिटवला जाईल, सगळा टप्पा करून महाराष्ट्राचा विषय मिटवला जाईल. मी तुम्हाला एवढा शब्द देतो, येणाऱ्या एक महिन्याच्या काळामध्ये महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणाशिवाय वंचित ठेवणार नाही, हा माझा शब्द आहे तुम्हाला. आपण आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण मराठा आरक्षण समन्वय समिती केल्यानंतर आपली मराठा समाजाची माझी अशी एक मागणी आहे, मी परवा पत्राद्वारे मुख्यमंत्र्याला कळवलेली आहे, कारण तो विषय आता सोडून द्या, त्यांचा त्यांचा आपला विषय संपला. आता आता आपण आपल्या विषयाकडे आपल्या कामाकडे लागतोय. आपली मागणी अशी आहे, प्रामुख्याने पहिली मागणी मी अशी केलेली आहे, ज्या मराठा आरक्षणासाठी ज्या मराठा आरक्षणासाठी माझ्या मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या, भावनेच्या भरात जाऊन त्यांनी त्यांचं जीवन संपवलं, त्याच्यामध्ये माझ्या बार्शीचा पण एक होता ना प्रसाद बेटे, कुठे गेला भैया आहे का? त्यानं मी एका संघटनेत काम करत होतो, तो माझ्या चळवळीतला तयार झालेला कार्यकर्ता होता. सगळ्या बार्शीला माहिती आहे, इथं माझा भैया आहे. शंभूराजे युवा क्रांती संघटना काढली त्यांनी. त्या माझ्या कार्यकर्ता कार्यकर्त्यानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केली. अशा शेकडो कार्यकर्त्यानं आत्महत्या केली. म्हणून माझी मुख्यमंत्री साहेब तुमच्याकडे प्रमुख मागणी आहे. माझी मागणी अशी आहे की ज्या मरा मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या शेकडोच्या वर, त्या मराठा बांधवाच्या कुटुंबातील प्रत्येक एक सदस्याला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आपण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये शासकीय सेवेत सामावून करून घ्यावं, जेणेकरून जर मी एक महिन्यानं मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावत असेल तर माझं पहिलं कर्तव्य ज्यांनी माझ्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जीवदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्या घरात पहिली चूल पेटली पाहिजे. बरोबर आहे चुकीचं आहे माझा? आपल्याला त्यांच्या घरातला एक जण नोकरीला लावायचा, पहिली मागणी माझी ही आहे. आणि मुख्यमंत्री साहेब, मी आता एक दुसरी मागणी करतो तुम्हाला. दोन दिवसांनी बार्शी तालुक्यातूनच मराठा समाज नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातला जो माझ्यासोबत येईल, मग ते शंभर येऊ, पाचशे येऊ, हजार येऊ, दहा हजार येऊ, या लाखो येऊ, सर्व समाज घेऊन मी तुमच्या मुंबईच्या सह्याद्री अतिथीगृहावर येत आहे. येणाऱ्या दोन दिवसामध्ये तुम्ही आम्हाला वेळ द्यायचा, संपूर्ण समाज घेऊन मी तुमच्याकडे येत आहे. हे एक वर्षात काय काय केलं तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, सगळ्या महाराष्ट्राला तुम्ही सांगावं लागेल. जोपर्यंत तुम्ही सांगणार नाही तोपर्यंत आम्ही तुमच्यापासून उठणार नाही. कारण एक गरीब आणि प्रामाणिक असं नेतृत्व या महाराष्ट्राला मिळालं आहे. शिंदे साहेब, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे. त्या अण्णा शिंदेला माहिती आहे तुम्ही काय तळमळीनं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे एकदा होऊनच जाऊ द्या महाराष्ट्रात कोण खरा आहे कोण खोटा आहे. आम्ही येतोय तुमच्याकडे. तुम्ही कुठली समिती नेमली? मराठा समाजाच्या कुणबीचे दाखले किती दिले? राहिलेल्या मराठा समाजात तुम्ही काय सोय केली? माझ्या कोकणातल्या मराठा बांधवाची काय सोय केली? आणि तुमचा इथून पुढे येणारा दोन महिना आचारसंहिता लागायच्या अगोदर तुमचा अजेंडा काय असेल? आणि त्याचबरोबर माझी तिसरी अशी मागणी आहे, माझी मागणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीला आहे. माझ्या मराठा समाजाला मिळत असलेले ईडब्ल्यू आरक्षण काही माणसाच्या हेकेखोरपणामुळे, काही माणसाच्या बेताल वक्तव्यामुळे मराठा समाजाचं ईडब्ल्यू एस आरक्षण गेलेलं आहे. तर माझी अशी मागणी आहे तुम्हाला मुख्यमंत्री साहेब, तुम्ही भारत देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांना विनंती करून त्या ईडब्ल्यू एस मध्ये मराठा ही जात घाला, जेणेकरून माझा मराठा बांधव जाईल. तुम्हाला मित्रांनो आता एक गंमत सांगतो. आरक्षण म्हणजे विषय कसा असतो बघा. आज आरक्षण मिळलं की उद्या नोकरी लागत नाही. गंमत बघा आता तुम्ही, महाराष्ट्रातला पाच कोट मराठा आहे, बरोबर आहे? ओबीसी आमचा चार पाच कोट मराठा, बरोबर आहे? दहा कोटी तुम्ही पस्तीस टक्क्यात घालणार, बरोबर आहे? पण ठीक आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सविस्तर बोलल. परवा बीडमध्ये पोलीस भरती झाली, कोण असेल बघत ते. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस भरती झाली, त्या पोलीस भरतीमध्ये ओबीसीचं आरक्षण लागलं एकशे तीस आणि ईडब्ल्यूचं आरक्षण लागलं एकशे दहा. मग मला सांगा, त्या ईडब्ल्यू एस मध्ये फक्त आता तीन जाती राहिल्या. एक आमच्या बांधवांची मुस्लिम, दुसरी जैन आणि तिसरी ब्राह्मण. मला सांगा, जैन आणि ब्राह्मण समाज जास्त नोकरीच्या मागे लागतो का? जैन समाज, मारवाडी समाज मार्केट लागतो का नोकरीच्या? नोकरीची कोणाला गरज आहे? आपल्याला आहे. ह्यांनी जर बेताल वक्तव्य केले नसते तर ईडब्ल्यू आरक्षण राहिलं असतं का नसतं आता? मग काय माझी मागणी चुकीची आहे का? म्हणजे तुमच्या विरोधात बोलायला गेलं की तुम्ही आम्हाला मारतो आणि कापतो आणि फिर महाराष्ट्रात आणि बघतो तुला. अरे मोगलाई आहे का तुझे? काय कारण आहे तुमचं बोलायचं? आम्ही तुमच्याकडे उचल घेतली का? आम्ही आमच्या घरावर टेबा ठेवून तुमची बारशी सभा घेतली, आम्ही चूक केली का? तुमचे कार्यकर्ते जे राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचे तुमचं पांघरून, तुमच्या नावाचं पांघरून घेऊन आम्हाला आई बहिणीवर शिव्या देतात. काय कारण आहे? काय कारण आहे? माझं मुख्यमंत्र्याला विनंती आहे, शिंदे साहेब, तुम्ही येणाऱ्या